अमरावतीतल्या Riddhapur इथं असणाऱ्या एका आश्रमात तिथल्याच महंतांकडून अल्पवयीन म्हणजेच फक्त 17 वर्ष वय असणाऱ्या तरुणीवर वारंवार अत्याचार केल्याची संतापजनक घटना पुढे आली आहे. शिरखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका मठात सेवा देणाऱ्या अल्पवयीन मुलीवर मठाच्या प्रमुखांसह दोघांनी अत्याचार केल्याच्या या घटनेमागे मावशीचाही सहभाग होता असं दिसून येत आहे. या संदर्भात पीडित मुलीच्या तक्रारीवरून मठाचा प्रमुख आणि तिच्या मावशीसह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. पण आता हे नेमकं प्रकरण काय आहे, याला सुरुवात कशी झाली आहे, प्रकरण पुढे कसं आलं, याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. काही वर्षांपूर्वी एक आश्रम नावाची सिरीज आली होती, ज्यामध्ये बॉबी देओलनं एका रंगेल महाराजाची केलेली भूमिका मोठी चर्चेत होती. ती भूमिका आसाराम बापू यांच्यावर आधारित असल्याचं काही जण म्हणत होते, तर काही जण राम रहीम यांच्यावर आधारित, तर काही जण वेगवेगळ्या बाबांचा संदर्भ देत होते. अर्थात याचं कारण म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये आश्रमात होणाऱ्या अत्याचाराच्या घटना आणि त्या अनुषंगानं आरोप झालेले काही बुवा महाराज चर्चेत राहिले. पण सोबतच या सगळ्यांमुळे महिलेच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला होता. मागच्या काही वर्षांमध्ये देशातील अनेक आश्रमांमध्ये संतापजनक घटना समोर आल्या असल्यानं ज्यांच्या पुढे आदराने मान झुकवली जाते, जे स्वतःला संत म्हणून घेतात, अशा माणसांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललाय. आता या संदर्भात अमरावतीत घडलेली घटना धक्का देणारी ठरते. नेमकं प्रकरण कसं घडलं ते पाहू. आता ही पीडित 17 वर्षांची अल्पवयीन मुलगी 1 जानेवारी 2024 पासून शिरखेड ठाण्याच्या हद्दीतल्या श्री क्षेत्र असलेल्या गावात सुरेंद्र मुनी तळेगावकर यांच्या मठात तिच्या मावशीसोबत सेवा करते. साधारण 4 महिन्यांनंतर एका रात्री म्हणजेच 2 एप्रिल 2024च्या रात्री ही मुलगी, तिची मावशी आणि मठातील इतर मुली महिला झोपलेल्या होत्या. रात्री अंदाजे 12 वाजेच्या आसपास तिच्या मावशीनं तिला झोपेतून उठवलं. मुलगी उठल्यानंतर बाबा तुला मठाच्या खाली असलेल्या तळघरात बोलावत आहे असं त्या मावशीनं तिला सांगितलं. मावशीनं सांगितलं म्हणल्यावर सांगितल्यानुसार ती मुलगी तळघरात गेली. तळघरात गेल्यावर बाबानं म्हणजेच सुरेंद्र मुनी तळेगावकरनं बळजबरीनं तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या सगळ्याला मुलीनं विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या ताकदीपुढे तिचा निभाव लागला नाही. उलट तिलाच मारहाण करण्यात आली. इतकंच नाही तर तिच्या गळ्यावर पाय ठेवून कुणाला काहीही सांगितलं तर जीवानं मारून टाकेल अशी धमकी त्या मुलीला देण्यात आली. अर्थात हे सगळं सहन केल्यानंतर ती मुलगी खूप घाबरली, पण आपली मावशी आपली मदत करेल हा विश्वास तिला होता. म्हणून बाबाच्या तावडीतून सुटल्यानंतर तिनं तिच्यासोबत घडलेला अमानुष घटना मावशीला सांगितली. पण मावशीनं काही केलं नाही. उलट या कृत्याचं समर्थन करून त्याबद्दल कुणाला काहीही सांगू नको असं तिला सांगितलं.
मग आता सांगावं तरी कुणाला, हा प्रश्न तिच्यापुढे उभा राहिला. इथून निघून जावं असंही तिला वाटलं असावं, पण त्या दिवसापासून त्या अल्पवयीन मुलीला मठाच्या बाहेर जाण्यास बंदी करण्यात आली. या प्रकरणाची हद्द म्हणजे त्यानंतर सातत्यानं मावशी तिला बळजबरीनं सुरेंद्र मुनींकडे तळघरात पाठवायची आणि तो माणूस तिच्यावर अत्याचार करायचा. पुढे दिवसेंदिवस हे वाढत राहिलं. मध्यंतरी नांदेडचा बाळासाहेब देसाई हा मठामध्ये दर्शनाकरता आल्यावर सुरेंद्र मुनी आणि मावशी हे दोघेही त्या पीडित मुलीला जबरदस्तीनं तळघरात घेऊन जात होते. अर्थात तिथं बाळासाहेब देसाई हा सुद्धा तिच्यावर अत्याचार करत होता. यातूनच त्या पीडित मुलीला दिवस गेले. दुसरं कोणाला सांगणार म्हणून तिनं ही गोष्ट मावशीलाच सांगितली. त्यानंतर मावशी तिला रुग्णालयात घेऊन गेली. दवाखान्यात गेल्यावर सोनोग्राफी करण्यात आली. रिपोर्ट पाहून ती मुलगी गरोदर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. साहजिकच हे बाकीच्यांसाठी आश्चर्य होतं. त्यानंतर घडलेला सगळा प्रकार मुलीनं आपल्या मामाला सांगितला. हे प्रकरण माहिती झाल्यानंतर तिच्या मामानं या संदर्भात सुरेंद्र मुनीला जाब विचारला. पण आपण चूक केलीये याचा काहीही पश्चाताप नसलेल्या सुरेंद्र मुनीनं मुलीच्या मामाला मारहाण केली. मारहाण करून तिला आणि मामाला मठातून बाहेर हकलवून लावलं. मठातून बाहेर पडल्यानंतर पीडित मुलीनं ही सगळी घटना आईवडिलांना सांगितली. त्यानंतर हे कुटुंब शिरखेड ठाण्यात पोहोचलं आणि या सगळ्या घटनेला तोंड फुटलं. त्यानंतर 75 वर्षीय सुरेंद्र मुनी तळेगावकर बाबा, 40 वर्षीय बाळासाहेब देसाई आणि तिच्याच मावशी विरुद्ध बलात्काराच्या गुन्ह्यासह पोस्कोचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. जिथं आपल्या लेकरांना आध्यात्मिक संस्कार मिळावेत, त्यांना उचित शिकवण मिळावी म्हणून पालक अशा ठिकाणी बाबांना संत समजून आपल्या मुलांना इथं ठेवतात. अशा पवित्र समजल्या जाणाऱ्या ठिकाणी अशा अमानुष आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना घडत असतील तर विश्वास ठेवायचा तरी कुणावर, हा प्रश्न आज अनेकांच्या मनात येतो. आता घडलेल्या या घटनेकडे तुम्ही कसं पाहता ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.